नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला सारखं सारखंच कांदे पोहे, उपमा, इडली डोसा खाऊन खूप कंटाळा आलेला असतो आणि त्यातल्या त्यात लहान मुलं तर लगेचच कंटाळतात तेच तेच नाश्ता करायला. आणि त्यासाठी मी आज बनवणार आहे रवा बटाटे मेदूवडा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तर आपल्याला रवा बटाटे मेदू वडे करायचे आहे. त्याचं लागणारं साहित्य, मी एक वाटी रवा घेतलेला आहे, दोन बटाटे घेतलेले आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक चमचा चिली फ्लेक्स घेतलेला आहे, एक चमचा सफेद तीळ घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेला आहे आणि तेल घेतलेलं आहे आणि मीठ घेतलेलं आहे. चला तर आपण सुरुवात करूया. आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात आपल्याला हे दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. त्याच्यात आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं असं तडकून व्हायला लागलं की आता आपलं जिरं भाजल्यानंतर आपल्याला मिरची टाकून घ्यायची आहे. हे चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यात आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. आपल्याला एक चमचा चिली फ्लेक्स टाकायचे आणि एक चमचा घेतलेलं तीळ टाकायचं आहे. ते चांगलं तर थोडं परतून घ्यायचे. आता आपल्याला हा खिसलेला, मी हा बटाटा दोन बटाटे खिसून घेतलेले आहेत, हा बटाटा याच्यात घालायचा आहे. तो चांगला परतून घ्यायचा.
आता आपल्याला याला एक वाटा वाटी र रवा घेतलेला आहे, तर डबल पाणी घ्यायचं आहे आपल्याला. हे दोन वाटी पाणी घेऊन आपल्याला याच्यात टाकायचं आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला त्यात रवा घालायचा आहे. आता आपल्याला गॅस फुलच ठेवायचा आहे. मी अजून याच्यात थोडी कोथिंबीर टाकते. याच्यात आपल्याला आता मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्या आपल्या चवीनुसार. आता याला या मिश्रणाला उकळी आलेली आहे. आपल्याला याच्यात हे वाटीभर घेतलेला रवा टाकून घ्यायचा आहे. थोडा थोडा करून असं हलका हलकासा टाकायचा आहे, जेणेकरून त्याची ढिकळं होणार नाही. हळूहळू टाकत जायचं आहे, हलवत जायचं आहे. जर आपण एकदम टाकायला गेलो तर त्याच्या ढिकळं होतं. जर टाकून आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे गोळा घट्ट होत आलेला आहे. रवा तुम्हाला घेताना मिडियम साईजचाच रवा घ्यायचा आहे. सारखं हलवत राहायचं आहे. आपला गोळा हा तयार होत आलेला आहे. याला आपल्याला गॅस बंद करून दोन ते तीन मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. आता गॅस बंद करायचा आहे.
प्लेट बघा, आपलं मिश्रण चांगलं घट्ट झालेलं आहे, चांगला गोळा होतोय. आता हे मिश्रण आपल्याला परातीत काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं हलकंसं थंड होऊन द्यायचं, कारण हे गरम आहे, खूप थंड पण नाही होऊन द्यायचं. नंतर ते आपल्याला हाताने मळून घ्यायचे. आटा आपल्याला असा चांगला मळून घ्यायचा आहे आणि जास्त थंड होऊन द्यायचा नाही आहे, कारण थंड झाल्यानंतर ते वडे आपल्याला करायला येणार नाही. आता हे मी वडे करून घेते. असं एक एक छोटे छोटे आपण पुरीला कसे असे गोल तोडून घेतो असे करायचे आहेत. असे गोल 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 असे करून घ्यायचे आहेत. आणि असं हे आपलं बोट अंगठा आणि खालच्या दोन बोटाच्या टोकावरती असं धरायचं आहे. हा उंडा, हा अंगठा आपल्याला आतमध्ये याच्यात हे करायचं आहे. बघ, असे वडे मी करून घेते. आता आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम होईपर्यंत आपल्याला असे वडे बनवून घ्यायचे. मी एकदम सारे वडे बनवून घेतलेले आहेत, तुम्ही पण बनवून घ्या. चला, आपण तेल गरम झालेलं आहे, तळायला सुरुवात करूया. आता तेल आता तेलाचा गॅस तुम्हाला थोडासा मध्यम करायचा आहे आणि त्याच्यानंतर हे वडे तुम्हाला तेलात सोडायचे. खूप असं जास्त पण नाही सोडायचे, असं सुटसुटीत असावे. वड्याला हलका हलका कलर आल्यानंतर आपल्याला गॅस फुल करून घ्यायचा आहे, कारण जर आपण गॅस कमी केला तर ते वडे तेल पितील आणि तेलकट होतील.
आता आपल्या वड्याला कलर आलेला आहे आणि आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने आपले बाकी वडे काढून घ्यायचे आहेत. बघा कुरकुरीत झाले, आवाज येतोय ना? चला पुढचे वडे आपण तळून घेऊया.
आपल्याला प्लेटमध्ये बटर पेपर किंवा टिश्यू पेपर टाकून घ्यायचा आहे, कारण जे काही वड्यामध्ये थोडंसं जरी तेल असेल असेल तर ते ब पेपर तेल शोषून घेतो व वडे बिलकुल बिना तेलकट रा होतात.
अशा प्रकारे रवा बटाटे मेदवडा आपला तयार आहे. हा दिसायला पण खूप सुंदर दिसते आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. लहान मुलं तर खूप आवडीने खातील. अशा प्रकारचे बटाटे वडे तुम्ही करून बघा. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. आता बघा किती क्रंची झाला आवाज. हा आतून खूप वर वरून कडक आणि आतून खूप खुसखुशीत झालेला आहे. वा, खूप क्रंची आवाज येतो. अशा प्रकारे तुम्ही रवा बटाट्याचे मेदवडे करून बघा. अचूक प्रमाणात केले तर ही रेसिपी अगदी योग्य होते. Asha's Kitchenच्या रेसिपी तुम्ही पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. चला बाय.